व्हिडिओ पाहताच कराल इतकी सोपी आणि चवीला सुद्धा अगदी भन्नाट अशी ही रेसिपी तुम्हाला पाहायची आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Miaanibarchkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
या रेसिपीसाठी आपल्याला एक चपाती आणि अंड घ्यायचे. अंड उकडून घ्यायचं नाहीये आणि चपाती शिळी घ्या किंवा ताजी घ्या, कोणतीही चालणार आहे. बघा, इथे मी एक छोटी वाटी घेतली आहे, त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. त्याचबरोबर अगदी थोडीशी हळद घालायची. हळद खूप जास्त घालू नका, थोडीशीच घाला. त्यानंतर चवीनुसार लाल तिखट घालायचं. मुलांसाठी जर करताय तर थोडं कमीच घाला. सोबत थोडंसं धना पावडर घालून घेतली आणि चाट मसाला आवर्जून घाला. चाट मसाला नसेल तर थोडासा लिंबाचा रस किंवा मग आमसूल पावडर वापरली तरी चालेल. इथे पहा, आता यामध्ये आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे. तुम्ही याऐवजी थोडीशी कोथिंबीर घातलीत ना तरी चालणार आहे, किंवा पालक असेल तर एखादं पान पालकचं कापून घेतलं ते घातलं तरी चालेल. आता पहा, आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. एक तीन चार चमचे पाणी इथे मी घालून घेतलं अशा पद्धतीने. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. या मसाल्यांमध्ये आधीच असं पाणी घातलं ना, जर आपण डायरेक्ट यावरती अंडं फोडलं तर त्याच्या गाठी होतात. त्याचबरोबर आपल्याला या रेसिपीमध्ये पाणी वापरायचंच आहे असंही, त्यामुळे मग ते आधीच घालायचं अंडं घालण्यापूर्वी. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने हे सर्व मिक्स करून घेतलं छान. आता आपण यामध्ये हे अंडं फोडून घेऊया. इथे मी एका चपातीसाठी एका अंड्याचा वापर करते, पण जर तुम्हाला जास्त वापरायचे असतील अंडी तरी तुम्ही घेऊ शकता. दोन तीन अशा पद्धतीने तुम्ही अंडं इथे वापरू शकता. यामध्ये मी हे अंडं फोडून घेतलं. आता हे सर्व ना आपण छान असं मिक्स करून घेऊया. बघा, अशा पद्धतीने स्पूनच्या साहाय्याने मिक्स करा. इथे मी संपूर्ण ते मिक्स करून घेतलं. आता आपण लगेच पुढच्या प्रोसेसकडे वळूया. पहा, पॅनला आपल्याला सुरुवातीला थोडं तेल लावून घ्यायचे. अर्ध्या पळीलाही खूप कमी, म्हणजे आपल्या जर पोहे खायच्या चमच्याने मोजलं तर एक ते दीड चमचा तेल इथे मी वापरलेले. आता ही चपाती अशा पद्धतीने गोल गोल फिरवून सगळीकडे तेल लागलं जाईल ना अशा पद्धतीने ठेवून घ्यायची. आणि त्यानंतर न बघा यावरती हे संपूर्ण बॅटर घालून घ्यायचे. अगदी व्हिडिओत दाखवतीये ना त्या पद्धतीने करा. पहा, तुम्हाला सुद्धा कळेल की ही रेसिपी खायला किती छान लागते. जे मी मसाले वापरलेत ते मसाले वापरा आणि सेम अशा पद्धतीने करा. अंडं फेटताना थोडं जास्त वेळ फेटून घ्या, पाणी मात्र आवर्जून घाला, त्यामुळे खूप असं हे फ्लफी होणार आहे अंडं.
पहा, इथे मी सगळीकडे व्यवस्थित असं एकसारखं अंडं हे पसरवून घेते. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची. लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे अंडं भाजून घ्यायचे. पहा अशा पद्धतीने. जर तुम्ही गॅस मोठा केलात ना तर चपाती खालून करपू शकते, त्यामुळे गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवून घ्या. पहा अगदी सहज निघतं. खाली चपाती असल्यामुळे हे चिटकणार नाही. फक्त ह्याच्या कडा व्यवस्थित मोकळ्या करून घ्यायच्या, म्हणजे मग आपली अंड्याची पोळी अजिबातच तुटणार नाही. वरची साईड व्यवस्थित अशी कोरडी झाली ना की त्यानंतरच हे पलटी करून घ्यायचे. पहा अशा पद्धतीने चपाती पाहू शकता तुम्ही, तेल लावल्यामुळे किती छान खरपूस झालेली आहे. आणि ते पुढे तुमच्या जास्त लक्षात येईल ज्यावेळेस मी तुम्हाला याचा रोल करून दाखवेल. याचा रोल कसा करायचा ते सुद्धा शेवटी दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा दोन्ही साईडनी छान असं मी हे भाजून घेतलं. अंड व्यवस्थित भाजेपर्यंत आहे ना आपल्याला ही चपाती भाजून घ्यायची आहे. पहा मस्त अशी झालेली आहे. आता आपण ही चपाती काढून घेऊया. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून कळवा. त्याचबरोबर तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते सुद्धा सांगत जा. बऱ्याचदा खूप सोप्या पद्धतीने आणि ज्या आपल्या घरामध्ये साहित्य अवेलेबल आहे ना त्या साहित्यात तयार होतील अशा रेसिपीज मी दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर त्यामुळे जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, सोबतचं बेलायकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ शोधायला सोपं जाईल. पहा आता हे बघा मी असं रोल करते ना, किती कुरकुरीत झाली आहे बघा ती चपाती. रोल करताना समजतंय की त्याला कडक असा लेयर आलेला आहे. खूप अशी खाताना एवढी खमंग मस्त लागते ना खरंच. आता हे खूप गरम आहे त्यामुळे मला धरायला थोडं अवघड जातंय, पण मुलांना एवढी प्रचंड आवडते ही चपाती. नक्की तुम्ही ट्राय करा. ज्यावेळेस त्यांच्या आवडीची भाजी नसेल ना त्यावेळेस तुम्ही हा रोल त्यांना करून देऊ शकता. जर तुमची मुलं रोज एक चपाती खात असतील, असा रोल केला ना दोन अडीच तीन चपात्या कधी खातील त्यांनासुद्धा समजणार नाही. तर पहा इथे अशा पद्धतीने आपली ही चपाती तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि हा रोल तुम्हाला कसा वाटला, तुम्ही करणार का ते सुद्धा कमेंट करून कळवा. हवं असल्यास तुम्ही कोबी, सिमला मिरची, गाजर तव्यावरती फ्राय करून मिरे पावडर, मीठ घालून ते फ्राय केलेल्या भाज्या यामध्ये भरू शकता. बरं चला, माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.